Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आणि आत्ताची मोठी बातमी, राज्य मंत्रिमंडळाचं खाते वाटप अखेर जाहीर, फडणवीसांकडेच गृहखातं, पहा संपूर्ण यादी. अखेर राज्य मंत्रिमंडळाचं खाते वाटप जाहीर झालं आहे. हिवाळी अधिवेशनाच्या एक दिवस आधीच मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला होता. त्यावेळी महायुतीच्या एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली होती. त्यामध्ये तेहतीस कॅबिनेट तर सहा राज्यमंत्र्यांचा समावेश होता. देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच गृह मंत्रालय असणार आहे. कोणाला कोणतं खातं? देवेंद्र फडणवीस गृह, अजित पवार अर्थ, एकनाथ शिंदे नगरविकास गृहनिर्माण, चंद्रशेखर बावनकुळे महसूल, हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण, चंद्रकांत पाटील उच्च तंत्र शिक्षण, गणेश नाईक वनमंत्री, राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा, पंकजा मुंडे पर्यावरण, उदय सामंत उद्योग, गुलाबराव पाटील पाणी पुरवठा, दादा भुसे शालेय शिक्षण, धनंजय मुंडे अन्न व नागरी पुरवठा, मंगल प्रभात लोढा कौशल्य विकास, Jaykumar Rawal marketing protocol, Atul Save O B C, Ashok Uike आदिवासी, आशिष शेलार माहिती तंत्रज्ञान सांस्कृतिक, दत्तात्रय भरणे क्रीडा, आदिती तटकरे महिला आणि बालकल्याण. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. त्यानंतर पाच डिसेंबर रोजी नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडला. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मात्र शपथविधीनंतर देखील मंत्रिमंडळाचा विस्तार रखडला होता. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं. दरम्यान हिवाळी अधिवेशनाच्या एक दिवस आधीच मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला. अधिवेशन सुरू असताना मंत्र्यांना खाते वाटप होईल अशी अपेक्षा होती. मात्र अखेर आज अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी खाते वाटप जाहीर करण्यात आलं आहे.
Nagar News twenty फोरला सबस्क्राईब करा.